श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीया खास शुभयोगात तीन राशींना श्रीमंतीचं सुख मिळणार. हिंदू धर्मात अक्षय तृतीया सणाला विशेष महत्त्व आहे. शुभ कार्यासाठी हा दिवस महत्त्वाचा मानला जातो. वैशाख शुक्ल पक्षाच्या तृतीयेला म्हणजेच तिसऱ्या दिवशी अक्षय्य तृतीयेचा सण हा साजरा केला जातो. जाणून घ्या यंदाच्या वर्षी कोणकोणते शुभयोग जुळून येत आहेत. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय्य तृतीया येईल. वर्ष 2024च्या अक्षय तृतीयेला एकामागून एक शुभ योग येत आहेत. शश राजयोग, मालव्य योग, गजकेसरी योग यांसह अनेक शुभयोग तयार होत आहेत. 2024मध्ये अक्षय्य तृतीया कोणत्या शुभयोगात कोणत्या तारखेला साजरी होणार आहे ते जाणून घेऊया. अक्षय तृतीया तिथी. अक्षय तृतीया 10 मे रोजी साजरी केली जात आहे. अक्षय तृतीयेचा तिथी 10 मे रोजी पहाटे 4 वाजून 17 मिनिटांनी प्रारंभ होईल आणि 11 मे रोजी पहाटे 2 वाजून 50 मिनिटांनी समाप्त होईल. अक्षय तृतीयेला एकूण 6 तास 29 मिनिटांचा शुभ मुहूर्त आहे. या दिवशी अनेक शुभ योग जुळून येत आहेत. परिणामी अनेक राशीच्या लोकांना लाभ होणार आहे. मेष. अक्षय तृतीयेच्या काळात लक्ष्मीच्या कृपेमुळे या राशीच्या लोकांना अनेक फायदे होतील. आर्थिक वृद्धी होत राहील, संपत्ती वाढेल, दीर्घकाळ प्रलंबित असलेली कामे पूर्ण होतील. अनेक दिवसांपासून कुटुंबातील भांडणे मिटतील. मालमत्ता खरेदी करण्याची इच्छा पूर्ण होईल. गुंतवणूक फायदेशीर ठरेल, दुप्पट फायदा होईल. वृषभ. लक्ष्मी मातेच्या कृपेने नशिबाची पूर्ण साथ मिळेल. जे कामं करतील त्यांच्या कामाचे ऑफिसमध्ये कौतुक होईल. ऑफिसमध्ये नवीन जबाबदाऱ्या येऊ शकतात. जर तुम्ही कुठेतरी गुंतवणूक केली असेल तर तुम्हाला मोठा नफा मिळेल. व्यवसायात भरपूर पैसे मिळतील. मुलाकडून काही चांगली बातमी मिळेल. जुन्या गुंतवणुकीतून फायदा होईल. उत्पन्नाचे नवीन मार्ग खुले होतील. मीन राशी. तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. कमी कष्टात जास्त यश मिळेल. कुटुंबासोबत चांगला वेळ घालवू शकाल. ऑफिसचे वातावरण तुम्हाला आवडेल. सहकारी तुम्हाला साथ देतील. शुभयोग निर्माण होत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.